काळाच्या प्रत्येक निकषावर सिद्ध झालेल्या देशाच्या राज्यघटनेला पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत असताना या वारशासोबत स्वतःला जोडण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. देशात पहिल्यांदाच आयोजित होत असलेल्या वेव्ज अर्थात जागतिक ध्वनिचित्र करमणूक परिषदेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. मलेरिया आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूच्या प्रमाणात ऐंशी टक्के घट तसंच कर्करोगावरचे उपचार वेळेत सुरू करण्यात वाढती जागरूकता याबाबत पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो उद्या स्पेडेक्स मिशन अंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांशी जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचं प्रक्षेपण करणार. विकसित आणि आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी लष्कराची महत्त्वाची भूमिका, लष्कराचे जवान राष्ट्र उभारणीचे अग्रदूत असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. ग्रीनफील्ड नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिलं व्यावसायिक विमान यशस्वीरित्या उतरलं. सतरा एप्रिलला विमानतळाचं उद्घाटन होणार. राज्याला ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण बनवण्यासाठी विजेशी संबंधित सर्व कंपन्या सुस्थितीत आणाव्यात, सौर ऊर्जा प्रकल्पांना गती देण्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निर्देश. दक्षिण कोरियामध्ये विमान उतरताना झालेल्या भीषण अपघातात विमान कर्मचाऱ्यांसह एकशे चोवीस जणांचा मृत्यू. ठाणे महानगरपालिकेचे प्रथम महापौर शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांचं ठाण्यात वार्धक्यानं निधन. मेलबर्न क्रिकेट कसोटीत तळाच्या फलंदाजांच्या चिवट प्रतिकारामुळे दिवसअखेर ऑस्ट्रेलियाची भारतावर तीनशे तेहतीस धावांची आघाडी. आणि बुद्धिबळामध्ये भारताचा दबदबा कायम. महिला फिडे रॅपिड बुद्धिबळ जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचं कोनेरू हम्पीला दुसऱ्यांदा विजेतेपद.